ओम. वेद विज्ञान परिचय चौथा भाग. पूर्वी म्हटल्याप्रमाणे की वेदात संपूर्ण विद्या मूळ रूपात विद्यमान आहेत, याचे संक्षिप्त विवरण पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे.
वेदातील सृष्टीरचना विज्ञान. हिरण्यगर्भः समवर्तताग्रे. यजुर्वेद 13:4. नासदासीन्नो सदासीत् तदानीम. ऋग्वेद 10:129-1. अव्यसश्च व्यचसश्च. अथर्ववेद 19:68-1. वयं स्याम पतयो रयीणाम. ऋग्वेद 10:121-10. द्वासुपर्णा. ऋग्वेद 1:164-20. हिरण्यगर्भः समवर्तताग्रे. ऋग्वेद 1:121-1. सूर्याचन्द्रमसौ धाता. ऋग्वेद 10:190-3. आयं गौः पृश्निरक्रमीत्. यजुर्वेद 3:6. त्वं सोम पितृभिः. ऋग्वेद 8:48-13. यदा ते हर्यता हरी. ऋग्वेद 8:12-28. सत्येनोत्तभिथा भूमिः. अथर्ववेद 14:1-1.
अर्थ, सृष्टी उत्पत्तीपूर्वी जगाचा एकमेव चेतन स्वरूप स्वामी विद्यमान होता. त्याच्याच गर्भात हे सर्व प्रकाश देणारे सूर्यादी तथा पृथ्वी व चंद्रमा यांचे मूळ कारण विद्यमान होते. त्याच ओम परमेश्वराने या सर्व दृश्य जगाची निर्मिती केली व त्यांना प्रकाशित केले. ज्यावेळी ह्या दृश्य जगाची उत्पत्ती झाली नव्हती त्यावेळी एक ईश्वर विद्यमान होता व सृष्टी निर्मितीचे साधनरूप कारण प्रकृती विद्यमान होती. या सृष्टीत तीन पदार्थ अनादी आहेत.
एक तो सर्वव्यापक, चेतन व अमर ईश्वर जो फलप्रदाता व अत्यंत सूक्ष्म आहे. दुसरा अनादी पदार्थ आहे एकदेशीय सूक्ष्म आत्मा जो चेतन आहे, अमर आहे व फलाचा भोगी आहे. तिसरा अनादी पदार्थ आहे जगनिर्मितीचे साधन प्रकृती, जे उपभोगाचे साधन आहे. प्रकृती केवळ जड आहे. हे उपरोक्त तीनही पदार्थ सदा सर्वकाळ विद्यमान असतात. ईश्वर एक आहे व आत्मा अनेक आहेत. प्रश्न, सृष्टी निर्मिती कोणी केली? उत्तर, सृष्टी निर्मिती पूर्वी विद्यमान सर्वव्यापक, निराकार, सर्वज्ञ, सर्वशक्तिमान परमेश्वराने एकट्याने कोणाच्याही सहाय्याविना या जगाची रचना केली. प्रश्न, जगाची उत्पत्ती कोणत्या क्रमाने केली? उत्तर, सूक्ष्म प्रकृतीपासून सूर्य, चंद्रमा तसेच पृथ्वी यांची निर्मिती झाली. हे सूर्य, चंद्र, पृथ्वी इत्यादी सर्व आपापल्या परिघामध्ये अंतरिक्षात सतत फिरत आहेत. पृथ्वी सूर्याभोवती चहूबाजूने फिरते, चंद्रमा पृथ्वीभोवती फिरतो. हे सर्व प्रकाशक तारे व प्रकाशक नसलेले ग्रह आपापल्या कक्षेतून सतत फिरत आहेत. या सर्व ग्रहांचा व सूर्याबरोबर परमेश्वराचा आकर्षण संबंध आहे. या एकमेकांतील आकर्षण शक्तीमुळे ते आपापल्या कक्षेबाहेर जाऊ शकत नाहीत. सत्यस्वरूप परमेश्वराने आपल्या शक्तीद्वारे अर्थात आकर्षण व विकर्षण इत्यादी शक्तीद्वारे सूर्यादी सर्व ग्रह नक्षत्रांना धारण केले आहे. सूर्यप्रकाशामुळेच चंद्र प्रकाशित होतो, कारण चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही. जेव्हा सूर्याची किरणे चंद्रावर पडून परावर्तित होतात तेव्हा ती शीतल होतात. ज्या देशात सूर्याची किरणे तिरपी पडतात त्या ठिकाणी उष्णता कमी असते. सूर्याच्याच प्रकाशामुळे चंद्र प्रकाशित होतो. थंडीचे औषध अग्नी आहे तथा पृथ्वी ही सर्व बीज पेरण्यासाठीचे शेत अर्थात क्षेत्र आहे.
वेदांमध्ये ब्रह्म, विज्ञान व चारही वेदांची नावे. सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः. यजुर्वेद 31:1. विराजो अधिपुरुषः. यजुर्वेद 31:5. पशूंस्तांश्चक्रे वायव्यानारण्या ग्राम्याश्च ये. यजुर्वेद 31:6. तस्माद् यज्ञात् सर्वहुतऋचः सामानि जज्ञिरे छन्दांसि जज्ञिरे तस्माद् यजुस्तस्मादजायत यजुर्वेद 31:7. अस्मादृचो अपातक्षन्. अथर्ववेद 10:7-20. यास्मिन्नश्वास ऋषभास उक्षणो. ऋग्वेद 10:91-14. यथेमां वाचं कल्याणी. यजुर्वेद 26:2. यज्ञेन वाचः पदवीयमा. ऋग्वेद 10:71-3. ज्येष्ठेन सोतरिन्द्राय. ऋग्वेद 8:2-23. इंद्रेण युजा निःसृजन्त. ऋग्वेद 10:62-7. अग्न आयाहि वीतये. सामवेद 1:1-1. ईशावास्यमिदं सर्वम्. यजुर्वेद 40:1. न द्वितीयो न तृतीयः. अथर्ववेद 13:4-16. न तस्य प्रतिमा अस्ति. यजुर्वेद 32:3. सपर्यगाच्छुक्रमकायम्. यजुर्वेद 40:8. अंधन्तमः प्रविशन्ति ये संभूतिमुपासते. यजुर्वेद 40:9. एकं सद्विप्रा बहुधा वदन्ति. ऋग्वेद 1:164-46. अजो नक्षाम. ऋग्वेद 1:67-3. यो भूतंच भव्यंच. अथर्ववेद 10:8-1.
अर्थ: पाच स्थूल भूते, पाच सूक्ष्म भूते व पाच प्राण आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार व जीव यात सुद्धा परमात्मा विद्यमान आहे, ज्यामध्ये विश्वातील असंख्य शिरे, डोळे आणि पाय विराजमान आहेत. त्याच परमेश्वराकडून सर्व प्राण्यांचा वेगवेगळा असा देह उत्पन्न होतो. त्याच सर्वव्यापक परमेश्वराकडून गावात व वनात राहणाऱ्या पशूंची उत्पत्ती झाली आहे. सर्व पक्ष्यांची निर्मिती सुद्धा त्यानेच केली आहे.
त्याच यज्ञस्वरूप परमेश्वराने ऋग्वेद, सामवेद व अथर्ववेद प्रकाशित केले आहेत. या चारही वेदांची नावे अथर्ववेद 10:7-20 मध्ये सुद्धा देण्यात आली आहेत. यावरून हे सिद्ध होते की वेद प्रारंभापासून चार वेगवेगळे असे होते, नंतर वेगवेगळे करण्यात आलेले नाहीत. सृष्टीच्या प्रारंभी 1800 दिवसानंतर परमेश्वराने चार ऋषींना वेदाचे ज्ञान दिले. ज्या लोकांनी पूर्वसृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ कर्म केले होते त्याच चार ऋषींना अर्थात अग्नी, वायू, आदित्य व अंगिरा यांना ईश्वराकडून चार वेदांचे हृदयस्थ ज्ञान प्राप्त झाले. परमेश्वराने वेद ज्ञान ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, स्त्रिया तसेच शूद्रादी लोकांसाठी समान अधिकाराने दिले. वेदमंत्रांच्या शेवटी त्या त्या ऋषींच्या व ऋषिकांची नावे आलेली आहेत, ज्यांनी त्या त्या मंत्रांचे वेदभाष्य केले आहे. यासंबंधीचे विस्तृत विवेचन पुढे करण्यात येईल. परमेश्वराचे मुख्य नाव ओम आहे. त्याचे महत्त्व आम्ही जाणून घेतले पाहिजे. अग्निस्वरूप सर्वव्यापक परमेश्वराची प्राप्ती शुद्ध पवित्र हृदयातच यज्ञासमान परोपकारमय कर्म केल्यानेच होते. तो परमात्मा सूक्ष्म व सर्वव्यापक असून या जगात विद्यमान आहे. या विश्वातील सर्व पदार्थांचा उपयोग त्यानेच दिल्यामुळे त्याच्याच सौजन्याने समजून त्यागभावनेने करावा. तो आम्हाला सर्व ठिकाणी पाहत असतो. परमेश्वरास स्वतः सर्वशक्तिमान असल्यामुळे आपल्या कोणत्याही कार्यासाठी कोणाच्याही मदतीची आवश्यकता नाही. जो इतरांचे सहाय्य घेतो तो सर्वशक्तिमान परमेश्वर होऊ शकत नाही. म्हणून उपरोक्त वेदमंत्रात म्हटले आहे की तो एकच आहे, 2, 3 अथवा 4 नाहीत. यजुर्वेदाचे उपयुक्त मंत्र स्पष्टपणे सांगतात की परमेश्वराचे कोणतेही शरीर नाही. तो कणाकणात विद्यमान आहे. त्याची कोणतीही मूर्ती बनू शकत नाही. जे परमेश्वरास मूर्त रूपात साकार समजून पूजतात ते घोर अंधकारात जाऊन पडतात. भ्रमात पडू नका. एकमेव परमेश्वर आपल्या भिन्न भिन्न गुणामुळे अग्नी, वायू, मित्र तसेच शिव, ब्रह्म इत्यादी नावांनी प्रसिद्ध आहे. तो केव्हाही अवतार घेत नाही व म्हणून त्याला कधीही मृत्यू नाही. तो या सृष्टीचा उत्पत्तीकर्ता व पालनकर्ता, सुखदाता आहे. भूत, भविष्य व वर्तमान या तिन्ही काळात तो सदा विद्यमान असतो. तो सर्वश्रेष्ठ असून सर्वाधार आहे.
ईश्वराच्या उपासनेविना सुख नाही. श्रेष्ठ कर्मच त्याच्या प्राप्तीचे साधन आहे. अर्थात कर्माचे फळ अवश्य मिळते. नान्यः पंथा विद्यते यनाय. यजुर्वेद 31:18. न किल्विषमत्र नाधारोऽस्ति. अथर्ववेद 12:3-48. युञ्जन्ति ब्रध्नमरुषम्. ऋग्वेद 1:6-1. इमं यवमष्टायोगैः. अथर्ववेद 6:91-1. अश्वत्थे वो निषदनम. यजुर्वेद 12:79. इमां प्रत्नाय सुष्टुतिम्. ऋग्वेद 10:91-13. यदग्ने स्यामहं त्वं. ऋग्वेद 8:44-23. नमस्ते हरसे शोचिषे. यजुर्वेद 35:20.
अर्थात ईश्वरोपासनेशिवाय या जगात सुखप्राप्तीचा कोणताही अन्य मार्ग नाही. कर्माचे फळ अवश्यमेव भोगावेच लागते. कर्माचे फळ कधीही आपोआप कमी होत नाही अथवा ते कमी करण्यासाठी काही नवस सायास किंवा कोणतीही शिफारस कामाला येत नाही. तसेच कोणत्याही योगी पुरुषाची शिफारस आम्हाला कर्माचे फळ भोगण्यापासून वाचवू शकत नाही. जो जसे चांगले अथवा वाईट काम करेल त्याला अवश्य त्याचे फळ सुख अथवा दुःख भोगावेच लागेल. मोक्षाचे, मुक्तीचे उत्तम साधन म्हणजे ओम प्रभूचीच उपासना होय. सर्व प्रकारच्या उत्तम साधनांच्या सिद्धीसाठी प्राणायामरूपी विद्येद्वारा त्या प्रकाशस्वरूप परमेश्वराला आपल्या हृदयात साक्षात करूनच आनंद प्राप्त करावा. ईश्वराची प्राप्ती योगाद्वारेच होऊ शकते. 8 प्रकारच्या यम, नियम इत्यादी योगाद्वारे विकार व पाप यांना दूर करून परमेश्वराचा साक्षात्कार समाधीद्वारे होऊ शकतो. ज्ञान, यज्ञ व आत्मा इत्यादी द्रव्यांची दक्षिणा परमेश्वरास दिल्यामुळे अर्थात निष्काम कर्म करून समर्पित झालेले, मुक्त झालेले पुरुष मोक्ष सुखाच्या आनंदात सदा रममाण होतात.
कालपर्यंत सुद्धा ज्यांचा पत्ता नव्हता अशा झाडाच्या पानासमान अस्थिर जीवनात ज्याचा कधी अंत होईल याची शाश्वती नाही, अशा भौतिक संसारात मन लावू नका. कर्तव्य भावनेने निष्काम कर्म करावे. हे अग्निसमान सर्वव्यापक प्रभू, मी तुझ समान व्हावे आणि तू मी यातील दुरावा संपावा. ज्याप्रमाणे लोखंड अग्नीत पडल्यानंतर अग्नी समान होते, त्याचप्रमाणे मी तुझ्यामध्ये सामावून तुझ समान व्हावे. हे प्राणस्वरूप प्रभो, जी तुला हजारो लाखो अथवा असंख्य धनाच्या बदल्यातही सोडू नये, हे पापनाशक व पवित्र प्रकाशक प्रभो, तुला माझे नमन, नम्र वंदन.
वेदामध्ये गणित, रेखागणित, बीजगणित तसेच रसायन विद्या विज्ञान. एकाच मे तिस्रश्च मे, यजुर्वेद 18:24. अग्न आयाहि वीतये, सामवेद 1:1-1. इयं वेदि परो अंत, यजुर्वेद 23:62. कासीत् प्रभा प्रतिमा किम, ऋग्वेद 10:130-3. मित्रं हुवे पूत दक्षं वरुणम, सामवेद उत्तरार्चिक 2:2-6-1.
अर्थ 1 + 1 बरोबर 2 + 1 बरोबर 3 अथवा 3 3ने गुणल्यास 9 होतात. याचप्रमाणे अ अधिक क, अ उणे 1 इत्यादी सुद्धा अर्थ होतो. जे बीजगणिताचे सूत्र आहेत. यजुर्वेद तसेच ऋग्वेदाच्या वरील मंत्राद्वारे त्रिकोण, चौकोन, गोल इत्यादी व व्यास आणि परिघ इत्यादीपासून रेखागणिताचे सुद्धा ज्ञान होते. पाण्याच्या निर्मितीसाठी तसेच शुद्धीकरणासाठी सक्षम असा प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन आणि गंजण्याच्या प्रक्रियेस कारणीभूत असा उदान वायू म्हणजे हायड्रोजन या दोन वायूंचा संयोग कारणीभूत होतो. अर्थात ऑक्सिजन व हायड्रोजन या वायूच्या संयोगातून पाण्याची निर्मिती होते असे यात सांगितले आहे.